टेक्नॉलॉजी सेंटरचं उद्घाटनाच्या निमित्त मी आलो होतो. बऱ्याच दिवसांनी तुम्हाला भेटतोय आणि हल्लीच्या काळी पत्रकार परिषद घेतली नव्हती आणि म्हणून आज तुम्हाला संधी द्यावी या हेतूने ही पत्रकार परिषद. वेळ नसताना मला आता हेलिकॉप्टर पकडायचं आहे, आज तुमच्या सानिध्यात आलो आहे. तुम्ही जे काय प्रश्न विचारा ते विचारा, मी त्याला उत्तर देईन. अमुकच विचारा असंही बंधन नाही तुमच्यावर. माझ्यासोबत आमचे प्रभाकर सावंत साहेब आहेत, माझे OSD आहेत. तेव्हा तुम्ही सर्व पत्रकार मित्र, मी या सांगितलं टेक्नॉलॉजी सेंटरच्या माध्यमातून आलो होतो. यानंतर या जिल्ह्यात आयुष दोडामार्गमध्ये आयुष प्रकल्पाचं भूमिपूजन लवकर होईल. 14 तारीखला राष्ट्रीय महामार्ग 66 हा कोकण 4 लेनचा जो रस्ता आहे त्याच्या मधला भाग जो आहे अगदी पात्रादेवी ते आमचं खारेपाटण हा भाग ब्युटिफिकेशन करण्यासाठी मला केंद्र सरकारने पैसे द्यावे असा अर्ज केला होता. नितीन गडकरींनी त्वरित तो मान्य केला आणि 12 कोटी ब्युटिफिकेशनसाठी त्यांनी दिलेले आहेत आणि 14ला त्याचे भूमिपूजन त्याचे होणार. एक अतिशय सुंदर असं मधला तो भाग दिसावा, tourism जिल्ह्याला शोभेल असं तो प्रकल्प असेल असं मला सांगावं असं वाटतं. किंवा असं सांगितलं टेक्नॉलॉजी सेंटर, कोहमचं ऑफिस, खादी असे अनेक उपक्रम मी राबवले. मात्र दुःख एकच आहे का डिस्नीलँड सी वर्ल्ड माझ्या हातून गेले. मी परत परत प्रयत्नशील राहीन, पण त्या जागा आहेत, पण मोस्टली त्या नॉर्थ इंडियन लोकांनी घेतलेल्या आहेत. ते परत मिळवायचं, कारण त्या समुद्राच्या बाजूला ती जागा लागते, तेव्हा अशी जागा मिळणं पण कठीण आहे. पण एक सी वर्ल्ड आणि डिस्नीलँड, गोवा पण डिस्नीलँड मागताय आणि मी पण लावून धरलाय केंद्राकडे, पाहूया कोणाला मिळतं ते. पण जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा, अन्य जिल्ह्याच्या तुलनेत सिंधुदुर्ग आघाडीवर जावा, राज्यात, देशात आमच्या जिल्ह्याचं पर कॅपिटल इन्कम सगळ्यात जास्त असावं या दृष्टीने प्रयत्नशील असताना जिल्ह्यातील तरुण तरुणींना आधुनिक टेक्नॉलॉजीचं ज्ञान मिळावं, त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळाव्यात किंवा त्यांनी आपला उद्योग सुरू करावा यासाठी एक टेक्निकल सेंटर अतिशय उपयुक्त आहे. मी दोडामार्गमध्ये त्या ठिकाणी जवळ 500 ते 600 कारखाने यावेत यासाठी माझा प्रयत्न आहे. मी पियुष गोयल याच्याशी बोलतोय आणि उदय सामंत याच्याशी पण परवाच्या दिवशी चर्चा केलेली आहे. त्यामुळे मला जिल्ह्याच्या जवळपास 500-600 किंवा हजाराच्या जवळ कारखाने आले, जिल्ह्यात बेकारी राहणार नाही आणि महाराष्ट्राचा तरुण वर्ग सिंधुदुर्गाकडे आकर्षित होईल. पण त्यात सिंधुदुर्गाच्या तरुणांनी इंजिनिअरिंग क्षेत्रातलं ज्ञान मिळवावं, आधुनिक टेक्नॉलॉजीचं ज्ञान मिळावं म्हणून माझे हे प्रयत्न आहेत. तुम्ही याचं प्रबोधन लोकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत करावं अशी माझी विनंती आहे. आता तुम्हाला जे काय विचारायचं विचारू शकता.
दादा, तुम्हाला 2.5 वर्षामध्ये जे केंद्रामध्ये मंत्रिपद मिळालं त्यामध्ये एकूण अंदाजे किती कोटीचा निधी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आणला आणि काय अंदाजे
मला जायचं नाही, माझ्याकडे आकडा नाही, ते मी अंदाजे नाही, मी घेऊन सांगतो ना, 2 दिवसात सांगतो किती निधी आणला सांगतो आणि मग तुम्हाला विरोधकांनी पण किती आणला ते तुम्हाला सांगायला लागेल, ते तुम्हाला सांगतो.
अंदाजे महत्वाची कुठची प्रोजेक्ट?
एस्टिमेट थोडं जास्त आहे. कोकण रेल्वे लॉस आहे 10,000 कोटी. किती? 10,000 कोटी. त्याची आता एवढं खर्च करण्याची क्षमता नाही आहे. मी म्हणून मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आहे, कोकण रेल्वे इंडियन रेल्वेमध्ये मर्ज करावी, अमलगमेशन करावं. म्हणजे सगळा पैसा आता रेल्वे पाहता तुम्ही किती खर्च करताय वेगळा रेल्वे स्टेशनपासून ट्रेनसाठी वेगळा उपक्रम असेल. आम्ही जर त्यांच्याजवळ दिला तर आपली प्लॅटफॉर्मपासून सेवा सगळ्या अतिशय चांगल्या होतील आणि मग हे 400-500 रुपये त्यांच्यासाठी काहीच नाही. हा जो मिनी ट्रेनचा जो प्रश्न होता तो सुटेल. माझा पाठपुरावा आहे, ते मंत्र्यांनी मला सांगितलंय, पण मी मर्जरसाठी आज परत मुख्यमंत्र्यांना भेटतोय रेल्वे मर्जरसाठी आणि विनंती करणार आहे की तुम्ही फक्त केरळ गोव्याने अनुमती दिली आहे, फक्त महाराष्ट्राची परवानगी बाकी आहे.
टेक्नॉलॉजी सेंटर 186 कोटीचं ओरोसमध्ये उभारला जातो, कसा फायदा होणार आहे आणि कशा पद्धतीचा असेल?
आपल्याला याच्यात काय कळलं,
टेक्नॉलॉजी सेंटर जे
म्हणजे काय टेक्नॉलॉजी सेंटर म्हणजे काय?
MSc अंतर्गत जे आपण
अहो, रुपयामध्ये फायदा सांगू, रुपयामध्ये होणार आहे.
नाही, कशा पद्धती?
मला आश्चर्य वाटतं. टेक्नॉलॉजी सेंटर AI माध्यमातून इंजिनिअरिंग आणि आधुनिक टेक्नॉलॉजीचं ज्ञान त्या ठिकाणी दिलं जाईल. तिथे मशिनरी असतील सगळ्या प्रकारच्या, त्यात प्रशिक्षण दिलं जाईल. प्रशिक्षण तयार करून तो विद्यार्थी तयार झाला का त्याला वेगवेगळ्या ठिकाणी जॉब मिळेल. कुठे जॉब, स्वतः तो कारखाना काढू शकतो त्याचा. आता उद्या सोलरचे पार्ट फक्त चायनात बनतात, इंडियात कुठे नाही. माझा असा विचार आहे की सोलरचं ज्ञान पण या वर्कशॉपमधून, या टीसीमधून द्यावं. आणि दोडामार्गला ती जागा जी आहे त्या जागेवर 200-250 कारखाने सोलरचे यावेत आणि तिथे लागणारा जो स्टाफ आहे, टेक्निशियन वगैरे, ते ह्या याच्यातून तयार होऊन जावे. हे प्रशिक्षण देणार आहे, हे ज्ञान देणार आहे, हे पैसे देणारं मशीन नाही त्याच्यात काही. तर किती मिळेल काय ना, याच्यामध्ये विद्यार्थी किंवा लोक तयार होतील, प्रशिक्षित होतील, स्पर्धक तयार होतील, उद्योजक तयार होण्यासाठी हे उपयुक्त आहे.
पण या ट्रेनिंग सेंटरला विश्वकर्मा योजनाचं जे ट्रेनिंग आहे ते असं सांगड घालणार आहे का आपण?
आवश्यक असेल तर घालू ना, त्याला पाहिजे असेल ना तर घालू ना.
हां. हं.
त्यामुळे हे उच्च स्तराचं आहे.
हो.
हे विश्वकर्माचं ते छोट्या उद्योग आहे, मशीन बिशीन छोट्या, या सगळ्या आधुनिक मशीन असतील, आधुनिक उत्पादन वाढवणाऱ्या सगळ्या मशीन असतील.
ओके.
तुम्ही आलात तर रॉबर्ट आपल्या हॉस्पिटलला ते आज लागतोय, आपण पाहू शकता.
हो. ठीक आहे.
आता हे असं मी फक्त सॅम्पल म्हणून इथे त्याला लावायला सांगितलं, अनेक ठिकाणी तो लावतोय. मी लावतोय आमच्या इकडे गावातल्या लोकांना रॉबर्ट म्हणजे काय कळू दे तरी, ज्ञान मिळावं. माझं दुसरं इंटेन्शन काय नाही, मी का ऑपरेशन रॉबर्टवरून नाही करणार. डॉक्टर लेवलवर पण गदा येते ना, आपले आहे डॉक्टर सिन्सिअर आहेत सगळे. पण रॉबर्ट म्हणजे काय, इथल्या स्टुडंट, आता स्टुडंट आहे त्यांना काय किती जणांना माहिती आहे, 400 450 स्टुडंट आहे, त्यांना कळेल रॉबर्ट म्हणजे काय, पत्रकारांना कळेल.
Thank you.
साहेब, त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील BSNLची परिस्थिती दिवसेंदिवस BSNLची परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर आहे.
काय
ते आता नेटवर्क पण बऱ्याच वेळी सातत्याने ठप्प असतं.
कोण अधिकारी आहे ते?
टॉवरची परिस्थिती आहे ती पण.
हा, नाव काय?
जानू म्हणून आहे DDM.
कोण मंत्री आहे? पियुष गोयल आहे का?
अश्विनी वैष्णव. अश्विनी वैष्णव.
हो, मग आपलाच आहे, रेल्वेवाला.
अरे.
जरा हा विषय घ्या तुम्ही.
घेतलं सर.
हा रोशन.
बऱ्याचदा शटडाऊन असतं सर्व्हिस, बऱ्याचदा शटडाऊन असते सर्व्हिस.
हा
आणि माणसं पण नाही ऑफिसमध्ये कंप्लेंट करायला पण माणसं नाही
हा आपल्याला कंप्लेंट घेणारे नसते, बरोबर ना? करणारे बरेच आहेत.
करणारे, घेणारे नाही.
दादा, राजकीय विचार आहे.
मी एक वर्ध्यामध्ये महात्मा गांधीचं स्मारक सगळं नूतनीकरण करतोय, 500-600 कोटी खर्च करतोय. किती एकर जागा आहे? बरीच एकर जागा आहे. स्मारकापासून अनेक उपक्रम त्याच्यात आहे. वर्धा ते आता फाईल आली फायनान्स, ते पण भूमिपूजन. तुम्ही काल साकीनाक्याला पण असंच एक सेंटर मी चालू केलं आणि त्या सेंटरचा फायदा मुंबई आजूबाजूच्या सगळ्या परिसरात होणार आहे. आणि त्या साकीनाक्याला एक्झिबिशन सेंटर ते आहे, अधिक ट्रेनिंग सेंटर, हे एवढे सगळे महाराष्ट्रात आपण हे करतो. बाकी सांगा
दादा, लोकसभेसाठी तुमच्या नावाची सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या जागेसाठी चर्चा सुरू आहे.
PDF Janu.
काय काय कुठले?
Janu BSNL.
Hello narayanrane, नमस्ते. क्या बीएसएनएल की हालत सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट में बहुत कमजोर है. हेलो, कौन टीसीआर कौन है, नाम क्या है? हाँ, आरबी जन्नू. जन्नू कोण? जन्नू लगा. मी काय बोललो
लोकसभेसाठी तुमच्या नावाची चर्चा चालू आहे सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये.
ते मी याच्यावर काय कॉमेंट्स करत नाही. चर्चेवर मी काय बोलू ते तुम्ही पण चर्चा करता, चॅनलवर दाखवता, काय नको नको त्या गोष्टी चालल्या. मला जोपर्यंत पक्ष काय बोलत नाही आपल्याबद्दल, निर्णय घेणारे ते आहेत. मी काय काय बोलत नाही याच्यावर. मला जे काय म्हणायचं होतं 15 दिवसापूर्वी मी नड्डांना जाऊन बोललेलो आहे त्या सगळ्याबद्दल, राज्यसभा लोकसभा बोलले. त्यामुळे मला ह्या चर्चेत ते जे काय निर्णय घेतील मला मान्य आहे, पक्ष घेईल तो. पण ते हा आहे का तो आहे, आता जे चाललंय ना, फोटो चालले, बॅनर चालले का बुक चालले, मला काय त्या भानगडीत पडायचं नाही. आणि तुम्हाला बरं काम मिळालंय ना, प्रत्येकाची मुलाखती घेता काय, दाखवता काय, जरा गुणवत्ता पण बघावं. खासदार आहे, गुरं चारायला हे ना पाठवायचं आहे. तुम्ही थोडं मधु दंडवते, बॅरिस्टर नाथ पासून इतिहास आहे प्रभूंपासून.
दादा, या मतदारसंघातून भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवल्यास फायदा होईल असा एक सर्वेचा अंदाज आला आहे.
हां हां
तर भाजप आता त्यानुसार जर आपल्याला त्यांनी सांगितलं उमेदवारी दिली तर ती आपण स्वीकारणार.
काय हां मी कसं सांगू तुला? त्यांना सांगेन, तुम्हाला का सांगावं? पक्षाचे नियम डावलून माहिती का द्यावी मी? त्यांनी सांगितले कोणीही जाहीर होईपर्यंत बोलायचं नाही. कसं बोलू मी? बरं तू म्हणतो ना जो कोण सर्वे आलाय तो असा सर्वे येत नाही रे. 3 का 4 सर्वे झाले, एकच नाव आलं ना, बाकी का नाही आले? तो प्रश्न पक्षाचा आहे. ते जे सांगतील मला मान्य आहे.
दादा, पहिली यादी अंदाजे केव्हापर्यंत येण्याची?
मला माहिती, मी काय ते पाहत नाही. जेव्हा येईल तेव्हा पाहायची. काय गरज आहे? तर तुमचं माध्यम आहे ना, टीव्ही लावला काय जाहीर झाली काय येणार आहे 1 2 3 4 5 6.
काल रवींद्र वायकरांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिंदे गटात प्रवेश केला, काय सांगाल यावर?
काय नाही काही सांगणार नाही. आता सगळं साथ सोडायला चाललंय. शेवटी उद्धवजी साहेब आणि आदित्य साहेब ही शिवसेना, बस सगळेजण कोण राहणार तरी पण हीच भाषा बोलत राहणार. जी आता बोलता, काल पण बोलल्या ना वायकरांबद्दल, ती आणि तुम्हाला आवडते ती, ते काय तुम्हाला आलाय ते मोबाईलवर.
दादा, ईडी चौकशीला घाबरून वायकरांनी शिंदेच्या शिवसेनेत असा आरोप होतो.
पण मला हे मी उत्तर देणारच नाही. मी तुम्हाला पहिलंच सांगितलं, काही गोष्टी नाही देत. वैयक्तिक कोणाच्या ह्याच्यात मी का पडावं, तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. आता राजन साळवीत ना, सावंत राजन ना, तो
हां, राजन साळवी,
दादा,
साळवीत ना रत्ना, हा मी कधी नाही बोललो त्याच्यावर.
राजापूर.
जाऊ दे, त्यांचं ते पण ते वैयक्तिक आहे
विकासासाठी आपण सत्तेत गेलो, विरोधात असताना आपल्याला निधी मिळत नव्हता असं रवींद्र वायकर म्हणतात.
ते. लोकांनी पाहावं, शिवसेना सत्तेत असताना पैसे देत नाही लोकांना, म्हणून दुसऱ्या पक्षात जात आहेत. लोकांच्या माहितीसाठी चांगलं आहे. आता पैसे येतील. या TCBC पेक्षा विषय महत्वाचे जिल्ह्यात नोकऱ्या वाढतील, पोरं तयार होतील, पगार चांगले येतील, उद्योग येतील. तर वायकर थोडे आणतील, थोडे उद्धव ठाकरे पाठवतील पोस्टाने.
दादा, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता दिल्लीमध्ये प्रचाराला सुरुवात केली. यावेळी अरविंद केजरीवाल म्हणतात, जर पती तुमचा मोदी मोदी करत असेल तर त्याला जेवण घालू नका.
कोण म्हणतं?
अरविंद केजरीवाल.
केजरीवाल.
तुम्हाला एक सांगेन, मी ती खरी पाहिल्याशिवाय कॉमेंट्स करत नाही. ही खालच्या थराची हा प्रचाराची ही आहे भाषा आहे. केजरीवाल यांनी मुख्यमंत्री दिल्लीचा करू नये, नाही आम्हाला त्याच भाषेत उत्तर द्यावं लागेल. म्हणून
नाही, भास्कर जाधवांच्या सभेवर एकूण नाराजी त्यांनी व्यक्त केली.
मला भास्कर जाधवच्या सभेबद्दल, त्यांच्या भाष्याबद्दल काही बोलायचं नाही. काय बोलायचं? तो माझा ॲडवायझर आहे, काय आम्हाला रेशन पुरवणार आहे, काय आमच्या जिल्ह्यात काय पाठवणार आहे, कशाला कोण आहे तो भास्कर जाधव? का राष्ट्रपती आहे, पंतप्रधान आहे, कोण आहे कोण? तुम्ही जी काय नावं ज्यांच्याची घेताय ना, काय संबंध माझ्या जिल्ह्याचा आणि माझ्या लेवलच्या राजकारणाला सांगा ना. मला दखल नाही घ्यायची, त्यांचं राजकारण त्यांनी करतायत ते करू दे. आणि तुम्हाला माझी विनंती आहे, हे नुसते झुंजवायचे धंदे बंद करा. वैचारिक, बौद्धिक आणि विकासात्मक विषय घ्या पत्रकारांनी जिल्ह्याच्या इंटरेस्ट. इथे नवीन मुलांना पण नवीन नवीन विषय सांगा. माझ्याजवळ असे विषय आहेत यांना विचारा, वेळ लागेल की एक नवीन टेक्नॉलॉजी पाहिली तर. आता सेंट्रल गव्हर्नमेंट अलाव केलाय नवीन टेक्नॉलॉजी, ती जाऊ दे मुलांना. हे काय आहे? हा काय म्हणतो, काय करायचं तो वायकर? आणि आता कोण आलं तर तुमच्याकडे कोण येणार आहे का या जिल्ह्यात? चला 5 मुलांची शिक्षण व्यवस्था करतो, कोणी सांगणार आहे का? त्या नारायण राणे लागतो. आता तो मुले कॅन्सरचा माणूस आला तिथे फिरताना, त्याला मदत पाहिजे, पाठवा ना एकाकडे तर कोणाकडे तरी, तेव्हा नारायण राणे लागतो. बाकी सगळ्याला आपलं चाललंय तुमचं, जाऊ दे, तुमची नोकरी आहे, मला काय म्हणायचं नाही. पण मी ह्या कोणाच्याही नेत्याच्या याच्याबद्दल पर्सनल याच्याबद्दल भाषण नाही करत. विकासाचं सांगा, देश पातळीवर सांगा, इकडचं सांगा, मी सांगा. मला तुम्ही एक माहिती आणून द्या, नारायण राणेशिवाय या जिल्ह्याच्या विकासाच्या ज्या गोष्टी आल्या एक दाखवा. एखादी बालवाडी, एखादी शाळा, एखादं हॉस्पिटल, एखादं कॉलेज, एखादं धरण, एक धरण सांगा, एखादं ब्रिज काय आणलं मला दाखवा, दाखवा ना तुम्ही. पैसे तरी पुरे जिल्हा नियोजनचे आले काय उद्धव ठाकरे त्या 2.5 वर्षात? जाऊन विचार एक कलेक्टर, आता बसले ते कलेक्टर, ते काय तुम्ही माहिती घेत नाही. आज तुमचा जिल्हा 240चा जवळपास पर कॅपिटल इन्कम आहे. आता बाजूचा गोवा 4.5 लाख आहे पर कॅपिटल इन्कम. तुम्हाला वाटत नाही आपला पण वाढावा, लोकांचं जीवनमान उंचावं आणि ह्याचा मधमाशांचा देतो, म्हणजे एकही घर राहू नये कुपोषित बालकाचं. सांगा, हे कल्पना एकाची तरी आहे का?
परदेशी मुलांना एका दोघांना तरी मी दरवर्षी पाठवतो. कोण पाठवतं? शिक्षणाला पैसे कोण देतं? आजारपणाला पैसे कोण देतं? मी बघा तातू सीताराम राणे ट्रस्ट मधून किती जणांना दिला हा देतो. हे आम्ही केलं तरी पण आमच्यावरच, आम्हालाच भडीमार प्रश्नाचा. मला काय फरक नाही. मी काय असं नाही की आम्हाला ही तिकीट द्या, मी कधी मागायला कोणाकडे गेलो नाही आणि मी मागत नाही. पक्षाला जे वाटेल ते पक्षाने करावं, प्रश्न पक्षाचा आहे. तर तुम्ही भाष्य करून उगाच कशाला त्यांचं वाईटपणा आपण ओढून घ्यायचं. पक्ष बीजेपी पक्षात असं मागून नाही मिळत बीजेपी.
दादा, भास्कर जाधव यांनी अप्रत्यक्षरित्या उद्धव ठाकरेंवर सुद्धा टीका केली आहे. आपण दावेदार असताना आपल्याला पक्षातून डावलण्यात आलं असं ते म्हणतात. अप्रत्यक्षरित्या त्यांनी उद्धव ठाकरेंवर पण टीका केली, आपल्याला दावेदार
पण मी काय करू? ते उद्धव ठाकरे त्यांनी बघावं, मला काय काय का मी काय त्याला कुरवाळू का? फार छान आता हे आमच्या नाही, तो ठीक आहे, तो आणि शिवसेना बघून घेतील. आपल्याला वाचायला मिळतं ते कमी आहे का? माहिती मिळते ते कमी आहे तुमच्याकडून, तेच आपल्याला बरं झालं बस नाही.
दादा यंदा
एक मला तू फक्त सांग, साप कसा असतो? सापात गुणधर्म काय? विषारी. दूध पद्धती विषारी, मिठाई दिली तरी विषारी, जातं का? समजलं ना?
दादा, आपण देवगड विजयदुर्ग बंदरसाठी आमदार नितेश राणे यांच्या प्रयत्नातून जेटी मंजूर करून घेतली. त्यानंतर जर आपण पाहिलं तर 9 वर्ष जेटी देवगड बंदराची आहे, तिचं अजून काम प्रलंबित आहे. त्याच्यामध्ये 3 ठेकेदार बदल होऊन गेले. त्याच्यानंतर मालवण जेटी जी आहे ती देखील उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे, मात्र त्याचं उद्घाटन होत नाही. तर दोन्ही गोष्टी बघितल्या तर 2 जेटी मंजूर असून तयार असून त्याचं एकीकडे लोकार्पण होत नाही, तर दुसरीकडे देवगडची जी जेटी आहे ते अजून एक तिसरा ठेकेदार पण सोडून गेलाय. आणि आपण जे काम सध्या जी नवीन जेटी मंजूर करून आणली विजयदुर्गची ती आता होईल आहे, पण ह्या दोन गोष्टी
हो साहेब इकडे आहे. नितेशला सांग आणि तिघांची आई तक्रार दे माझ्याकडे, मी अधिकाऱ्याला बोलवतो. आणि कोण कॉन्ट्रॅक्टर आहे तो देवगडचा मला सांग, जो अर्धवट सोडून गेला. हा ते मला सांग. आणि इथला अधिकारी कोण आहे बघ, पुढच्या वेळेला त्याला बोलून घे, मी स्वतः बघतो ते. हा, आणि जे रेडी तयार झाले ते आपण चालू करायला लावू.
मालवणची
मला ते काय सांग. भारत येऊ पाहतोय अर्थव्यवस्थेमध्ये 5 ट्रिलियन अमेरिकन डॉलर हे आपलं GDP होईल आणि हे प्रयत्न आपले आहे. आता 4.11 आहे आणि त्या दृष्टीने आम्ही विकासाच्या दृष्टीने प्रयत्न करतोय. त्यामुळे विकासाचा मुद्दा, बाकी सगळ्यात सगळं 54 योजना PM साहेबांनी दिल्या, मोदी साहेबांनी 54 योजना, कोणती नाही आहे योजना. अन्नधान्याची आहे, महिलांची आहे, आरोग्यासाठी आहे 5 लाखाची, महिलांसाठी, तरुणींसाठी.
हम्म.
ती लक्षाधीश
एकूण मॅनेजमेंट आहे ती एकूण सगळंच गडबडीत आहे.
काय झालं, आज माझ्याकडे वेळ नाही, मी खरं जाणार होतो, पुढच्या वेळात जाईन आणि संबंधित जे कोण आहेत त्यांना भेटेन आणि त्यावर निर्णय घेईन काय करायचं. तुम्ही बोललात बरं झालं, लेकिन लिहून ठेवा, पुढच्या वेळेला आपण जायचं आणि संबंधित ट्रस्टी जो कोण आहे त्यांना त्यावेळेला उपस्थित राहायला सांगायचं.
साहेब, आपल्या अनेक प्रकल्पापैकी एक IT पार्कचा सुद्धा प्रकल्प होता, त्या संदर्भात.
IT park आपल्याकडे चाललेत ना, चालू आहेत, बंद असतील, काय काय अडचणी असतील, आपण करू ना दुरुस्त. कुठले भारतीय जनता पक्ष आपल्याला जिथे पाठवेल, जी जबाबदारी देईल ते आपण करणार.
म्हणजे तुम्ही थांबणार नाही?
एका 14 घंटे.
तो कधी विचार
काय नाही रे, तो हसला तो.
तो कधी विचार.
नाही, प्रश्न एवढा चांगला कोणाचाच नव्हता, तुझाच होता, तो हसला.
तर तानाजी सावंत यांनी एक आरोप केला आहे की उद्धव ठाकरेंना तिकिटासाठी 10 कोटी रुपये दिले होते.
मी काय करू, वसूल करू?
तुमचं काय मत आहे?
पण मला
त्या अगोदर केसरकरांनी पण आरोप केला होता.
सोडा रे, ते केसरकर पण घ्या, तानाजी घ्या, तुम्हाला काय करायचं ते करा, माझा हा विषय नाही, मला याच्यात पडायचं नाही. आणि असे प्रश्न उत्तर द्यायला मी काय मंत्रीपद आणि लोकप्रतिनिधी झालो नाही. होय,
ओके,
तुम्ही विचार करा आधी, हा प्रश्न कधीचा, अशा गोष्टी काही एव्हिडन्स असतात का? एखादा आरोप करते, डिनाय करते, ते कशाचा पण आपण निवडा, काय करायचं ते करा, जा कोर्टात म्हणा. नाही तुम्ही जा ना कोर्टात, जाऊ शकता, चॅनलला सांग कोर्टात जा, कळेल खरं कुठं काय, थर्ड पार्टी करू शकता.
thank you very much.
Thank you. नाही खरंच.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.